गॅस कनेक्शन धारकांना केवायसी करण्यासाठी वितरकांकडून आवाहन केले जात आहे. मात्र केवायसीकडे अनेकांनी पाठ फिरवल्याचे चित्र आहे. अनेकांची केवायसी रखडल्याने वितरकांना डाटा अपडेट करताना चांगल्याच अडचणी येत आहेत. केवायसी न केल्यास गॅस कनेक्शन बंद होणार असल्याची शक्यता गॅस एजन्सी चालकांनी वर्तवली. त्यामुळे लवकर गॅस सिलेंडर धारकांनी ई केवायसी करणे आवश्यक आहे. नगर शहर आणि परिसरातील वितरकांकडे एकतीस मे पर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. सर्वच गॅस धारकांना केवायसी करणे अनिवार्य आहे. केवायसी न करणाऱ्या नियमित ग्राहकांना तसेच उज्ज्वला योजनेच्या गॅस कार्ड धारकांना तीनशे रुपये दिली जाणारी सबसिडी कायमची बंद होणार आहे. ग्राहकांचे गॅस कनेक्शनही बंद केले जाणार आहे. त्यामुळे गॅस सिलेंडरचा पुरवठा सुरू ठेवण्यासाठी सर्व ग्राहकांनी केवायसी करून घ्यावे असे आवाहन आनंद गॅसचे विवेक मुनोत आणि प्रिया मुनोत यांनी केले आहे. गॅस सिलेंडर धारकांनी एजन्सीमध्ये जाऊन केवायसी करून घ्यावी. त्यासाठी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, गॅस जोडणी ग्राहकाचे पुस्तक, ग्राहकांचे फेस रीडिंग किंवा थंब हे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यापूर्वी पेट्रोलियम कंपन्यांची काही बंधने नसल्यामुळे गॅस नियमानुसार उपलब्ध होत होता. परंतु आता केवायसीसाठी कडक निर्बंध लावल्याने केवायसी शिवाय ग्राहकांना गॅस दिला जाणार नाही. याशिवाय एकाच पत्त्यावर आणि एकाच नावावर असलेल्या वेगवेगळ्या कंपन्यांचे कनेक्शन रद्द करण्याचा निर्णय कंपन्यांनी घेतला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.